छत्रपती संभाजीनगर शहरात वाहतूक शाखा सध्या चांगलीच ॲक्टिव्ह झाली असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. वाहतूक शाखेकडून वाहनांवर फॅन्सी नंबर आढळल्यास त्या वाहनावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे.
आज रोजी माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर, अ, पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अ, धनंजय पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये विशेष ठिका विशेष ठिकाणी विविध ठिकाणी अशा फॅन्सी नंबर प्लेटवर कारवाई करण्यात येत आहे. यामध्ये अ, ज्या गाड्यांवर फॅन्सी नंबर आहे, जसे की कायद्यानं प्रत्येक नंबर प्लेट ही ठरवून दिलेली आहे, प्रत्येक नंबर प्लेटची साईज, नंबर्स हे दिसणारे पाहिजे, ते ठरवून दिलेले आहे. परंतु जाणीवपूर्वक लोक कायद्यांची अ, पायमल्ली करतात, अशा लोकांवर कारवाई करण्यात येत आहे. आज रोजी येथे सतरा वाहनांवर कारवाई करण्यात आ- आलेली आहे. प्रत्येक नागरिकांना अ, मान्य पोलीस आयुक्त कार्यालयातर्फे आवाहन करण्यात येते की आपण कायद्याचे पालन करावे. आम्ही तुमच्यासाठी आहे, आम्ही रस्त्यावर उभा राहतो दि दिवसभर. त्या अनुषंगाने अशा कारवाई करून वाहतूक नियमांचे अ, प- जे अव- अवहेलना करतात त्यांना आम्ही जरूर कायदेशीर कारवाई करत आहोत.